नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज आठ जुलै आणि सकाळ दुपारचे बारा वाजून दहा मिनिटं झालेली आहेत. आज विरार शहरामध्ये नव्वद टक्के पाऊस पडेल, दिवसभर पाऊस पडेल असा अंदाज वर्तविण्यात आलेला आहे आणि सकाळपासून जोरदार पाऊस पडतोय. जर आपण बघितलं, मी आता इकडे अ, स्टेशन गावठण परिसरामध्ये आलेलो आहे आणि इकडे जर आपण बघितलं तर सखल भागामध्ये पाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. जर आपण बघितलं तर सखल भागामध्ये पाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि दिवसभर जर असाच पाऊस पडला तर सखल भाग जलमय होईल. खरं तर तुलनेने जून महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये पाऊस कमी पडलेला आहे, म्हणजे पडला नाहीच पडला असं म्हणता येईल. ज्या तुलनेत पाऊस पडायला पाहिजे तो जून महिन्यात पडलेला नाही आहे. पण आता जुलै महिन्यात आज आज आठ जुलै आहे आणि पावसाची प्रतीक्षा सगळे करतायत, कारण जर पाऊस पडला नाही तर धरणं कशी भरतील? लोकांना हे जे गावठण एरिया आहे, स्टेशन परिसर, आणि आता बऱ्यापैकी पावसाने जोर पकडलेला आहे आणि आज दिवसभर नव्वद टक्के पाऊस पडेल असं आहे. माझ्या माहितीप्रमाणे मुंबईमध्ये सुद्धा बऱ्यापैकी पाऊस पडतो आहे. सगळ्याच आपल्या या आसपासच्या शहरांमध्ये पावसाने तर आज दिवसभर जे लोक मुंबईला गेले असतील कामानिमित्त किंवा कामावर गेले असतील, घरी परतण्याचं नियोजन करत असताना पावसाचा अंदाज घ्या, कारण संध्याकाळी बऱ्याच ठिकाणी रिक्षा मिळत नाहीत, पाणी भरतं आपल्या शहरामध्ये. विरार वेस्टला खास करून नालासोपाऱ्यामध्ये तर काही भागामध्ये पाणी भरलेलं आहे, सखल भागामध्ये असं कळलेलं आहे. साहेब ट्रॅक्टर रेडी ठेवा, तुम्ही आज विरारमध्ये पाणी भरणार आहे. भाऊ ट्रेनचे अपडेट द्या, गीता रावलेने म्हटलंय. माझ्या माहितीप्रमाणे ट्रेन वेळेवर चाललेल्या आहेत, पण जर तुम्ही बघितलं तर मी मी रिक्वेस्ट करेल तुम्हाला सगळ्यांना की आता विरारमध्ये सकाळी पावसाला सुरुवात झाली आणि आज चांगला पाऊस पडेल असा अंदाज वर्तविण्यात आलेला आहे. त्यामुळे जर संध्याकाळपर्यंत विरार पश्चिमेच्या भागात किंवा नालासोपाऱ्याच्या भागात पाणी भरलं तर जे कामाला गेलेले आहेत त्यांनी घरी परतण्याचं नियोजन त्यांचं करावं, जेणेकरून ते सुखरूप आपल्या घरी व्यवस्थित.
सागारा टेक अवे विरार यांनी म्हटलंय की लहान मुलांच्या शाळा. दिलीप देसाई यांनी म्हटलं ट्रेन वेळेवर नाहीत, माटुंगा दादरला पाणी भरलंय. हो, काही मिनिटं ट्रेन, काही ट्रेन थोड्याशा पुढे मागे होत आहेत, पण ऑफिशियल तशी घोषणा रेल्वेकडनं झालेली नाही आहे. पाणी भरल्याचा व्हिडिओ मी सुद्धा बघितला आहे, पण रेल्वेकडनं अधिकृत तसं काही माहिती देण्यात आलेली नाही. जर आपण बघितलं तर गावठण एरिया आहे आणि जर असाच प्रीती पाटील म्हटलं हा कोणता आहे विरार वेस्टमध्ये, हा गावठण एरिया आहे. गावठण गावठण एरिया आहे, त्या एरियामधलं हे बघतोय लहान मुलं. म्हणजे आज नव्वद टक्के पाऊस पडेल असा अंदाज आहे आणि जेवढे गेले आपण दिवस प्रतीक्षा करतोय पावसाची, तर हा पाऊस आज चांगला दमदार सलामी देतो आहे आणि चांगला पाऊस आज पडतो आहे, दिवसभर पडेल. आणि जर दिवसभर असाच अशाच कोसळधारा राहिल्या, मुसळधार पावसाच्या कोसळधारा राहिल्या तर विरार पश्चिमेचा सकल भाग या पाण्याखाली जाऊ शकतो आणि लोकांना मग रिक्षा आणि टू व्हीलर ह्या बंद होऊन लोकांना त्रास होऊ शकतो. या परिस्थितीमध्ये जर तुम्हाला कोणालाही काही गरज लागली तर मला तुम्ही फोन करा. आपत्कालीन परिस्थितीमध्ये eight eight zero six seven nine double one double one हा माझा मोबाईल नंबर आहे. एकदमच खूप अडचण आली किंवा काय झालं तर आपण मला फोन करू शकता. पाणी महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. आपण पावसाचीच प्रतीक्षा करतोय. रेल्वे स्टेशन आलं आणि हा गा गावठण एरिया. तर हा व्हिडिओ live करण्याचं कारण एवढंच आहे की आज चांगला पाऊस विरारमध्ये पडतोय. पडू द्या पाऊस, पडू द्या, वरुण राजाची अशीच कृपा आपल्यावर होऊ द्या, तरच धरणं भरतील, विहिरी भरतील, तलाव भरतील आणि भूजल पातळी वाढेल.